नमस्कार शेतकरी मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी समोर आलेली आहे. कांदा निर्यात शुल्क आता रद्द करण्यात आलेले आहे. तर शेतकऱ्यांना आता दिलासा मिळणार आहे, कारण दरवाढीची शेतकऱ्यांना आता अपेक्षा आहे आणि थोडे दिवस थांबले तर शेतकऱ्यांना कांद्याला भाव नक्कीच वाढणार आहे. केंद्र सरकारने बावीस मार्च रोजी कांद्यावर लागू असलेले वीस टक्के निर्यात शुल्क रद्द करण्याचा निर्णय घेतला आणि एक एप्रिलपासून लागू झालेल्या या निर्णयामुळे कांदा निर्णयाला निर्यातीला आता गती मिळणार आणि दरात सुधार होण्याची दाट शक्यता आहे. तर एकोणीस महिन्याच्या प्रदीर्घ कालांतरानंतर कार्य निर् कांदा निर्यातीवर लागू असलेले निर्यात शुल्क बावीस मार्चला रद्द करण्याचा निर्णय घेतला होता सरकारने आणि आता एक एप्रिलपासून लागू असलेले वीस टक्के निर्यात शुल्क त्या ठिकाणी रद्द करण्याबाबत अंमलबजावणी सुरू झालेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, त्या ठिकाणी तुम्ही कांदा विकत असाल तर थोडं थांबून घ्यावून त्या ठिकाणी कांदा आता उत्पादक कांद्यांना आता भाव येणार आहे. गेल्या दोन वर्षापासून ग्राहक हिताला प्राधान्य देत कांद्याचे दर नियंत्रित ठेवण्यासाठी केंद्र सरकारने वाणिज्य, ग्राहक व्यवहार व अर्थ मंत्रालयाच्या माध्यमातून सातत्याने आक्षेप केला. त्या ठिकाणी आता शेतकऱ्यांना थोडे तुम्ही थांबून त्या ठिकाणी नक्कीच कांद्याला भाव थोड्या दिवसांनी वाढणार आहे, त्यासाठी थोडे दिवस थांबावं लागणार आहे. तर त्या ठिकाणी वीस टक्के निर्यात शुल्क रद्द घोषणा झाल्यानंतर दरात क्विंटलमागे दोनशे रुपयांची सुधारणा झाली होती. तर आता नवीन आर्थिक वर्षात मार्च शेवटपर्यंत कांदा बाजार बा त्या ठिकाणी लिलाव बंद होते. आता दोन एप्रिलपासून त्यांचे त्या ठिकाणी चालू होणार आहे आणि त्या ठिकाणी आता ते सर्व शेतकरी मित्रांनी थोडे दिवस थांबून घेऊन नंतरच कांदा विक्री त्या करावी, कारण थोडे दिवस आता थांबून धरल्यानंतर भावात वाढ होणारच आहे. धन्यवाद.